अध्यक्ष महोदय, रेल्वेच्या जमिनीचा मी वेगळा उल्लेख करेन. त्याचं कारण हे आहे की केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या अथॉरिटीजची जमीन आहे, त्याच्यावर झोपडपट्टी आहे, परंतु किमान रेल्वे वगळता अन्य लोक त्यांच्यावर कारवाई करत नाहीत. रेल्वेचं काय होतं, रेल्वेचं काही ना काहीतरी निमित्ताने कार्यवाही होते, त्यांच्या निष्कासनाची कारवाई होते आणि मग ते येतात स्थानिक लोकप्रतिनिधींकडे, त्यांची अपेक्षा असते Maharashtra शासनाने घरं द्यावीत. मागच्या काळामध्ये माननीय देवेंद्रजींच्या काळामध्ये हा निर्णय झाला आणि मला आठवतंय त्यात विद्याजी आपके मतदारसंघ में हमने लोगों का पुनर्वसन भी किया, परंतु त्याच्यानंतर मागच्या दोन अडीच वर्षामध्ये आपण जर का मोजले तर काही हजार झोपडीधारकांना आपण निष्कासित केलं, त्यांना कुठलंही पर्यायी घर न देता. आजही लोक घर तुटलंय, रस्त्यावर राहतायत, आजही फायली घेऊन कोण एम एम आर डी मध्ये पोचतोय, कोण एस आर ए मध्ये पोचतोय, कोण आणखीन कुठे महानगरपालिकेच्या कार्यालयात जातोय की बाबा आम्हाला घर द्या. दुर्दैवाने जेव्हा एक सरकार निर्णय घेते त्याचा धोरणात्मक निर्णय मागच्या काळामध्ये होऊ शकला असतं, दुर्दैवाने तेही झालं नाही.